वाचकांनो, मला माझ्यासोबत भारतमाता नेहमीच असतं आणि माझ्या मनात 6 महिन्यापासून विचार सुरू आहे की आपल्याला कीर्तन या माध्यमातून साध्या आहारातून सर्व आरोग्य, सुभाष पाळेकर शेती आणि विद्यार्थ्यांमध्ये ध्यान अशा ह्या 3 विषयाच्याद्वारे 15 ऑगस्ट 2047 रोजी बलशाली भारतमातेची निर्मिती करायची. आणि हा प्रवास सुरू असताना आता कीर्तनकार म्हटलं की आपल्यासमोर जे चित्र उभं राहतं ते अत्यंत ग्रामीण असतं. आणि हे साहेबांचं जेव्हा मला एक मेसेज आला तर अशी शोधयात्रा सुरू असताना साहेबांचा मला मेसेज आला आणि साध्या आहारातून सर्व आरोग्य म्हणून मी कुतूहलानं विचारलं की तुम्ही ते MA PhD doctor की इंजेक्शन देणार आहे? तर साहेबांनी मला त्यांचं व्हिजिटिंग कार्ड पाठवलं आणि मला वाटतं भारतमातेचे महान सुपुत्र, संस्कारपुत्र म्हणून माझ्या मनात गर्वाने त्यांचं चित्र उभं झालं. आणि मी राष्ट्रपती मॅडमला एका पत्रात म्हटलेलं आहे की आपण UPSC विद्यार्थ्यांना भारतमाता निष्ठावान हा शब्द ॲड करू आणि तेव्हा प्रत्येक कार्यालयात जैसे कर्म करेगा वैसे फल देगा भगवान अशा प्रकारचं एक जनजागरण केल्यास हा भ्रष्टाचारावर आळा बसेल आणि आपला प्रत्येक UPSC विद्यार्थी किरण बेदी किंवा TN शेषनप्रमाणे होईल. आणि योगायोगाने पहा, हे सर्वच व्यक्तींना लागू आहे की शासकीय यंत्रणा असो की कोणताही व्यक्ती असो, आपण भ्रष्टाचार करताना आपल्याला वाटतं की कोणीच पाहत नाही, मात्र केलेली पापं ही फेडावीच लागणार हे जेव्हा IAS अधिकारी म्हणतो तेव्हा त्याला फार अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि म्हणूनच मी त्यांना बरंचसं म्हणजे इमोशनल हे केलं की भारतमातेला तुमची गरज आहे, एक नवीन भारताची निर्मिती करायची आहे. हे बघा, आपण उजेडात पाप करा की अंधारात पाप करा, ते परतफेड करावीच लागेल. आणि त्यांनी उदाहरण दिलं की बाभळीचं जर बीज पेरलं तर त्याला काही गोड आंबे येणार नाहीत. तर अशा रीतीनं मला भारतमातेने आज एक चांगला सहकारी दिला तिचं परिवर्तन करायला. आणि मला खूप आनंद वाटतो की आज मी साधे कीर्तनकारांचा शोध घेत असताना मला जणू काही एखादा अनमोल रतन हाताशी लागावं तशी माझी अवस्था झाली आणि मी आनंदून गेलो. सकाळपासनं मी हे धडपड करत होतो. आता या ठिकाणी यांनी समाज ऋणाची परतफेड करावी, चांगलं कर्म करा हे म्हटलं तर फड साहेब तप सेवा सुमिरन आणि विपश्यना विद्येमध्ये याच्यावर सविस्तर खूप खूप माझंसुद्धा विचार ऐकले गेलेत आणि ते मी तुम्हाला हे करणार. आणि आपण भारत मातेच्या परिवर्तनाला सामोरं जाऊ असं मला वाटतं. एवढे बोलून मी दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र आणि जय संभाजीनगर.